आणि ते जुगाड सुद्धा तुम्ही बघू शकता, झारा छोटा पडला तर त्याला काठी बांधून बांधलेली आहे. <laughs> हो, तर असं काय पार्टीचा माहोल आहे. मी आता आलो जस्ट म्हणून चालू केलं. आणि ते चिकन मॅरिनेट होत आहे. किती किलो आहे काकू?
8 किलो.
8 किलो चिकन आहे, कारण इनफ आहे 8 किलो. सर
आता गोरा मसाला अजून आहे.
गोडा मसाला अजून बाकी आहे ना.
गोरा मसाला बाकी आहे, मग झाला.
मस्तपैकी चिकन टाकलंय.
वडे कुणी केला?
चलो झाला पाय. तर मी मगाशी बोललो होतो की आज पार्टी आहे, जागृती महिला मंडळ म्हणजे सायगाव, त्यांची पार्टी आहे महिला मंडळाची. तर जेवण इकडेच आहे, खालच्या आलीलाच आहे सगळं, कारण सगळे बसले तिथे म्हणजे जेवण चालू आहे सध्या. याच्यात गरम आहे काहीतरी, पाणी वाटतं,
भात आहे भात.
भात आहे.
हा हे बघ भात.
तर चिकन बिकन आणलेलं आहे. कलेजी विलेजी भरपूर दिसत आहे ह्याच्यामध्ये. तर असं काय खालच्या आलीला चालू आहे जेवण, पूर्ण महिला मंडळ आहे. आणि ते चिकन सुका बनवते की याचा रसा बनतोय?
करा पत्ता ना करा पत्ता.
करा पत्ता नाही, करी पत्ता. तर जेवण बनतंय तिकडे, वडे बनतायत, पोळ्या बनतायत. पोळ्या बनवायला खास जुगाड बिगाड बनवलेला आहे.
हॉटेल आहे.
तर ही आज पार्टी आहे इकडे, म्हणजे जेवण तर बनतंय, बट कशाबद्दल आहे ते आता ऐकूया आपण. बोल मामी.
गॅस कमी करा बाय.
आता जास्त कर.
आमची दरवर्षाची पार्टी असते ना ठेवलेली, मग ती आता जेवणा लग्नाचे ज्याने पैसे दिलेले असतात ना, त्यामुळे सगळ्या जेवण एकत्र बनवायचा, मजा करायची, जेवायचा, त्यासाठी ना तो ठेवलेला असतो दरवर्षीचा एकदा
हा ओके. दरवर्षी एकदाच, म्हणजे सगळी कामं सगळी संपल्यानंतर मग ही पार्टी होते, वर्षाची एकदम पार्टी.
वर्षाची पार्टी एकत्र सर्व मिळून पूर्ण आमचा समाज असतो.
पूर्ण जेवढा सायगावचा कुणबी समाज आहे तो आहे पूर्ण. आणि ते जुगाड सुद्धा तुम्ही बघू शकता, झारा छोटा पडला तर त्याला काठी बांधून बांधलेली आहे. <laughs> हो, तर असं काय पार्टीचा माहोल आहे. मी आता आलो जस्ट म्हणून चालू केलं. आणि ते चिकन मॅरिनेट होत आहे. किती किलो आहे काकू?
8 किलो.
8 किलो चिकन आहे, कारण इनफ आहे 8 किलो. सर कोळंबी पण आहे.
कोलबी आहे.
हां, कोळंबी आहे. व्हेजवाल्यांसाठी व्हेज पण आहे. ते कामिनी बनवत होती मगाशी ना कामिनी? हो, मटर आहे ना.
नाही, मटर मटर मटर.
हो. आणि आईने सध्या घेतलंय हातामध्ये, चिकन बनवायला स्टार्ट केलंय. तर सांगायचं असं की दरवर्षीप्रमाणे ही पार्टी असते. महिला अरेंज करतात पार्टी, म्हणजे चिकन घेऊन येतात आणि पोळ्या बनवतात, वडे बनवतात, असं काय पार्टीचा माहोल असतो. आणि हे पैसे कुठून येतात माहिती आहे? ज्यांचे लग्न होतात ते लोक म्हणते तिथून पैसे कलेक्ट होतात. ज्यांच्या म्हणजे मर्जीने जेवढे देतात त्याच्या हिशोबाने ते चालतं. तर अशी काय पार्टी आहे. आणि यामध्ये जेवायला पूर्ण सायगाव कुणबी विकास जो आहे गावचा, सगळे जेवढे पण आता घरी असणार मुंबईकर गाववाले सगळे यामध्ये जेवणार. तर इथे फक्त एवढं चालू आहे, अजून बाकीच्या घरामध्ये पण सगळं चालूच आहे. पोळ्या बनवणं ते आता तिकडे खालच्या घरात पूर्ण मिक्सरचं काम चालू आहे, इकडे व्हेज चालू आहे आणि इकडे पोळ्यांचं काम चालू आहे आणि सध्या इथे मॅरिनेटचं काम चालू आहे. आणि इथे सगळीकडे म्हणजे डिवाइड झालंय, म्हणजे लवकर होईल. कर स्लो आहे ना.
फास्ट करून करतोच नाही.
हो,
मग फास्ट कर आहे टाक. टमाटर टाक. हो, मी आहे.
गरम मसाला, चिकन मसाला, मिक्स मसाला असं काय आहे सध्या. कलर बघा, पूर्ण रेड रेड कलर आलाय त्याला. सगळा टाकायचा चिकन बाई. आणि ह्या जेवणाला चव ही वेगळीच येते, कारण का माहितीये, जो गावकीचा जेवण असतो तो एक नंबर लागतो नाही काकू?
हो, घरातल्याला चव नसतं.
बट गावकीच्या जेवणाला एक मजा असते ना, ती एक वेगळीच मजा असते. हो, चार माणसात हौस असते ना काकू. आमच्या घरी तू हे दाखव, बघू दे काय म्हणून इकडे. हो, ही गावकी, आता गावकीचं काय इथे आहे ना, इथे व्हेज बनवले भाजी. त्याला अजून याची व्यवस्था पण आहे. थंड पाणी, थंड पाणी काय तेजपत्ता.
तेच कुठं आहे? हे दे इकडे, ते सगळं तिकडे सगळं तर. हरा मसाला टाक तसं.
ये ना.
दे.
इकडे बाया.
मिक्स केलेला.
हो. नको आता मसाला बस झाला. पानं असली तर आणायची. बाहेर पण खावा ना.
हम्म.
या पाणी वाट लागे. आणि काय ते कांदा दे. या चावा
तेल टाकत होते ना, तेल वता, तेल करपला.
असं काय वडे बनतायत.
तेल जरा सारं. अजून एवढं तेल
काय टोमॅटो टाकला ना?
तांदूळ.
तेल टाकेल होती ना तुझी टाक. हा.
चाय बी बनवून ठेवलेली आहे.
झाले घेऊन.
तर असं काय जेवणाचं मेन्यू, जेवण चालू आहे तिथे आणि बघू तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू सोबतच राहा. आता मी जातोय जरा बाहेर, मला ॲक्च्युअली टाइम नाही थोडं आता जाण्याचं टायमिंग झालंय ना, सो मला इकडे तिकडे धावायला लागले. बघू आता कंटिन्यू करतो, जर भेटला टाइम तर व्हिडिओ बनवतो यांच्यासोबत, बायकांसोबत, नाहीतर मग डायरेक्ट जेवतानाच दाखवतो. इथे तुम्हाला जी पिशवी दिसते ही वाली कांद्यांची साली आहेत, त्या तिने गायींसाठी जमवले आणि त्याच्यावरती आज जेवण आहे. कामिनी काहीतरी पिळतंय. कामिनी लिंबू कशाला?
मटण चटायला.
लिंबू कशाला?
लिंबू त्या मटण
मटण शिजायला.
शिजायला.
चांगलं होण्यासाठी. हे शेल आहे.
टेस्ट याला. म्हातारी बघा एकदम.
आणि आता इथं घालायचं आणि पालायचा.
आणि पळायचा ना. तुझं नाव काय? अरे नाव सांग.
नाव काय सांग?
आणि पप्पाचा पप्पा आणि आणि अन्नाव काय?
मी तिकडच.
अन्नाव काय? ए अन्नाव काय?
सालवी सालवी सालवी.
साळवी. तर ह्या आणि तुझं नाव काय?
अन्वी तेजस सालवी.
आणि त्याच्या साळवी. <laughs> तर या आमच्या साळव्यांच्या आता ही नेक्स्ट पिढी भाऊच्या, ह्या तात्याच्या आणि ती भाऊची. आहे
आता गोरा मसाला अजून आहे.
गोडा मसाला अजून बाकी आहे ना.
हा, गोरा मसाला बाकी आहे मग झाला सगळा.
मस्त चिकन टाकलंय.
हो, पक्के वडे कुणी केला?
चलो झाला काय. चायची सुविधा सुद्धा आहे, चहा पितोय नागामिनी. चहा पण आहे ना? चहा आई पण चहा पिते, सगळे आता चहा पिते. हो, सगळे चहा प्यायला बसले. जेवण चालू झालंय ऑलरेडी, संपलं पण, म्हणजे मी जेवण झालो मोकळं. इकडे तिकडे महिला मंडळ बसले, इकडे हे. तर अशी काय आजची पार्टी होती. पप्पा जेवण कसं होता? चांगला होता ना? मस्त होता ना? बरोबर. तर अशी काय आजची पार्टी होती. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.